परवा एका शेतकऱ्याला सहज विचारलं, म्हटलं यंदा शेतात गहू पेरलाय का? तो म्हणला यंदा पाऊस कमी पडायची शक्यता आहे म्हणून गहू पेरला नाही. म्हटलं ठीक आहे, मग यंदा शेतात मका तरी लावलाय का? तो म्हणला यंदा मक्यावर कीड पडायचा संभव आहे त्यामुळे मकाही लावला नाही. म्हटलं मग यंदा शेतात केलं तरी काय? नाही म्हटलं कुठला धोकाच पत्करायला नको म्हणून यंदा काय पेरलंच नाही. जो काय पेरणार नाही त्याचं काय उगवणारही नाही. जी माणसं सतत पेरत राहतात तीच माणसं काहीतरी मिळवत राहतात. त्यामुळे सृष्टीनं जो सतत संदेश दिलाय की पेरते व्हा, पेरते व्हा, कारण जो पेरता असतो तोच या सृष्टीचा कर्ता असतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी तुमचं सुरुवातीला मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही आता पेरणारे झाला आहात. इथं काहीतरी तुम्ही पेरू इच्छित आहात ज्यातून तुमचं उद्याचं कर्तृत्व, तुमचं उद्याचं करिअर उगवणार आहे आणि जे तुमच्या पुरतं नाही तर इतरांनाही एक वेगळा प्रकाश देणार आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जी माणसं ध्येय ठरवतात त्या माणसांना ते गाठणं सोपं जातं. ज्या माणसांच्या पुढे ध्येयच नसतं ती माणसं आयुष्यभर फक्त भरकटत राहतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मला काय करायचं आहे आमच्या तरुण पिढीचं ठरलंच नाही. काय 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 ना विचारलं बरं काय पुढं काय नाही अजून ठरवायचं आहे. अरे तुझ्यासाठी मुली बघायला लागल्या आणि तू काय करायचंय ते अजून ठरवायचंय म्हणतो. प्रश्न आहे आमच्या पुढं. मग एखाद्याला विचारलं बरं काय नाही चाललाय नोकरीचा प्रयत्न, बरं मिळेल का? नाही बघतोय प्रयत्न करून, आणि नाही जमलं तर शेती आहेच की, ती तरी जमते का? नाही काका म्हणलेत माझ्या जागेवर चिटकवतो. म्हणजे आमच्या अपेक्षा काय, आमच्या आशा काय आहे? चिटका चिटकीचे उद्योग आम्ही आमच्या आयुष्याला कसे घडवू शकतो हा सगळ्यात महत्वाचा विचार तरुण पिढी पुढे आम्ही ठेवला पाहिजे. आमची अडचण सगळ्यात मोठी आहे. यशस्वी कोण होतं मी अभिमानानं सांगतो, महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सगळ्यात जास्त I S I P S अधिकारी असतील किंवा प्रशासनातले अधिकारी असतील, हे कुठल्या भागातले आहेत तर ते माझ्या मान खटावच्या भागातले आहेत. याचं कारण काय आहे? पाऊस पडत नाही, शेती नाही, नोकरी करण्याशिवाय पर्यायच नाही. मग नोकरी करायची तर किरकोळ का करायची, चांगली अधिकार पदाची करूया ना. म्हणून ही पोरं प्रचंड मेहनत घेतात, प्रचंड अभ्यास करतात आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला घडवण्याचं सामर्थ्य स्वतःच्या अधिकार कक्षेत आणतात आणि ते अधिकारी होतात. हे सगळ्यात महत्वाचं. यशस्वी कोण झालंय? ज्यांनी स्वतःला ध्येयासाठी झोकून दिलंय. बघतो, करतो, पाहतो, जमलं तर मग नाही. असली उत्तर अजिबात अपेक्षित नाही. ठाम निर्णय हवा. मोहम्मद अली तुम्हाला माहिती असेल, जागतिक कीर्तीचा मुष्टियोद्धा होता. प्रत्येक लढतीला उभा राहायचा आणि लढतीला उभा राहिल्यावर पहिलं एकच वाक्य बोलायचं, मी सर्वोत्तम आहे, बस.
ती कुस्ती तो जिंकायचाच, ते मुष्टियुद्ध तो जिंकायचाच. पत्रकार त्याला विचारायचे, तुमच्या यशाचं कारण काय? तो सांगायचा, माझी धारणा आहे, मी सर्वोत्कृष्ट आहे, बस. तो कधीच असं म्हणाला नाही मी सर्वोत्कृष्ट होईन, मी सर्वोत्कृष्ट होण्यासाठी प्रयत्न करीन. नाही, मी सर्वोत्कृष्ट आहे बस, मला बाकी काही कळत नाही. आणि मी ज्यावेळी हे बोलतो त्यावेळी मला सांगत असतो, हो मी सर्वोत्कृष्ट आहे, मला जिंकलाच पाहिजे. पण ज्यावेळी मी हे बोलतो मी सर्वोत्कृष्ट आहे, त्यावेळी पुढचा प्रतिस्पर्धी निम्मा अर्धा होतो, हा सर्वोत्कृष्ट आहे. राजा व्हायचा असेल तर आधी राजासारखं वागावं लागतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कुणी राजा होत नाही, ते रक्तात असावं लागतं, दिसावं लागतं, भिनावं लागतं. हे आपल्या हातात आहे. तुम्ही कोण आहात याला अजिबात महत्व नाही, तुम्ही काय होणार आहात हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे. ही गोष्ट पहिल्यांदा मी लक्षात ठेवली पाहिजे. अनेक माणसं अनेक कारणं देतात. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतः स्वतःला किंमत द्यायला शिका, त्याशिवाय जग तुम्हाला किंमत देत नाही. आमची अडचण काय माहिती आहे? आपल्याला कुठलं जमतंय, तू कधीच मोठा होऊ शकत नाही, तुला जमणारच नाही ते. एका ठिकाणी जुन्या पुराण्या वस्तूंचा लिलाव चालला होता. एक एक वस्तू पुकारत होते, लिलावात विकली जात होती. अचानक त्या लिलाव पुकारणाऱ्यानं त्या वस्तूच्या गराड्यातनं एक जुनं व्हायोलिन हातात घेतलं, कळकटलेलं, मळकटलेलं, धूळ बसलेलं. आणि ते व्हायोलिन त्यांनी समोरच्या सगळ्या लोकांना दाखवलं. कितीला घेणार? ते कळकट मळकट व्हायोलिन बघितलं. एक जण म्हणला शंभर रुपये. खरं तर किमान हजार रुपयांच्या पुढं तरी किंमत यावी अशी त्या लिलाव पुकारणाऱ्याची अपेक्षा होती, पण शंभर रुपये म्हणल्यावर त्यांनी ते व्हायोलिन तिथंच खाली टाकून दिलं. तेवढ्यात त्या गर्दीत एक वृद्ध गृहस्थ उठला, त्या लिलाव पुकारण्याजवळ आला. त्याला म्हणाला, हे व्हायोलिन मी पाहू शकतो का? लिलाव पुकारण्या म्हणला, बघा. त्या वृद्धानं ते व्हायोलिन हातात घेतलं, खिशातनं रुमाल काढला, ते व्हायोलिन पहिल्यांदा स्वच्छ पुसलं, त्याच्यावरची सगळी धूळ बाजूला केली आणि ते व्हायोलिन आपल्या गळ्यापाशी धरलं आणि अलगद त्या व्हायोलिनचे सगळे सूर त्यांनी एकसारखे लावले आणि मग अलवारपणे त्या व्हायोलिनच्या तारा तो छेडत राहिला. तारा छेडल्याबरोबर आसमंतामध्ये स्वर्गीय असा सूर पसरला. तो सूर, ते संगीत प्रत्येकाला भारावून टाकणारं ठरलं. बघता बघता व्हायोलिनवरचा त्याचा वेग वाढला आणि वेगवेगळ्या सुरावटीनं आसपासचा सगळा परिसर अक्षरशः मोहमय झाला, भारावून गेला. काही क्षणानंतर ते व्हायोलिन त्यानं खाली ठेवलं आणि लिलाव पुकारणाऱ्यांना पुन्हा एकदा आवाज चढवला, आता हे व्हायोलिन कितीला घेणार? आणि समोरचा ताडकन उठला, एक लाख रुपये. तोपर्यंत दुसरा उठला, दोन लाख रुपये. तिसरा उठला, पाच लाख रुपये. जे व्हायोलिन मगाशी कुणी शंभर रुपयाला घ्यायला तयार नव्हतं, त्या व्हायोलिनची किंमत एका क्षणात पाच लाखापर्यंत गेली. का? जर तुम्ही कळकट मळकट पद्धतीनं एकाच जागी रिकाम टेकडेपणानं बसून राहिला तर तुमची किंमत शून्य असते. पण तुम्ही सतत कार्यरत राहिला, कर्तृत्वाचे सूर उमटवत राहिला आणि तुमच्या यशाच्या लकेरी छेडत राहिला तर तुमची किंमत लाखोंच्या घरात जाते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात. या जगात तुमची किंमत दुसरा कुणीही ठरवू शकत नाही. तुमची किंमत फक्त तुम्ही शकता. ही पहिली गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा. तुम्हाला किती मिळतं? जेवढं तुम्ही ठरवता तेवढंच मिळतं. तुम्ही जेवढं मागता तेवढंच मिळतं. जगात देणाऱ्यांची कमी नाही, जगात मागणाऱ्यांची कमतरता आहे. मागून तर बघा, ही सृष्टी भरभरून द्यायला तुम्हाला तयार. आमची स्वप्न मोठी हवी, नाहीतर एखाद्याला मागितलं किती देऊ, नाही दोनशे चालतील. अरे तो दोन लाख देणार होता, मागून तर बघायचंच ना. लय संकुचित आम्ही. मग आता ज्याची स्वप्न दोनशेची त्याला कसे दोन लाख मिळतील? तर तेवढ्याच लेवलमध्ये राहतो. मोठी स्वप्न बघायला शिका, मोठं काम करायला शिका, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपली किंमत घडवणं हे आपल्या हातात असतं, दुसऱ्या कुणाच्याही नाही.